मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो पोलीस भरती संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. तर बघा, मराठा आरक्षणमुळे मित्रांनो नवीन माहिती समोर आलेली की पोलीस भरतीला आगा स्थगिती भेटेल का? तर मित्रांनो पोलीस भरतीला स्थगिती भेटेल का किंवा नाही मित्रांनो, किंवा फॉर्म भरण्याची मुदत वाढेल का मराठा आरक्षणमुळे, या बाबतीत एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे मित्रांनो. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो अशी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, पोलीस भरतीमध्ये आतापर्यंत किती विद्यार्थ्यांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज केले, सगळ्यात जास्त फॉर्म कुठं आलेले आणि सगळ्यात कमी फॉर्म कुठं आलेले आणि याच्यामध्ये फायदा कोणत्या विद्यार्थ्यांचा होईल, तर तीस घटकांबाबत तुम्हाला मी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. नवीन तीस घटक. तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो जेवढी पण माहिती समोर आलेली आहे, महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्ह्यांची माहिती समोर आलेली तेवढ्यांची टोटल मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तीस वेगवेगळे घटक आहेत, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये तुम्हाला सगळं काही कळेल की मराठा आरक्षण बाबतीत अपडेट काय आहे, फॉर्म भरण्याची मुदत वाढबाबत अपडेट काय आहे आणि आतापर्यंत किती अर्ज कोणत्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या सर्व अपडेटही सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पाहू शकता आजची ताजा अपडेट आहे मित्रांनो. पाहू शकतात की रायगड पोलीस भरती या ठिकाणी सहा हजार आठशे पंचेचाळीस अर्ज आलेले. नाशिक मित्रांनो नाशिक सिटी सव्वीसशे ऐंशी अर्ज आलेले. त्याच्यानंतर परभणी पोलीस महिला सतराशे बहात्तर अर्ज आलेले आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर एस पी अमरावती ग्रामीण नऊ हजार चारशे सतरा. त्याच्यानंतर S R P F Jalna group क्रमांक तीन या ठिकाणी सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव अर्ज आलेले. त्याच्यानंतर चंद्रपूर पोलीस पाच हजार तीनशे छप्पन. त्याच्यानंतर एस पी अकोला आठ हजार सात अर्ज आलेले आहे मित्रांनो. त्याच्यानंतर वाशिम एस पी वाशिम आलेले मित्रांनो चार हजार नऊशे छप्पन. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर संभाजीनगर मित्रांनो या ठिकाणी कारागृहासाठी अर्ज आलेले तेरा हजार पाचशे बारा. त्याच्यानंतर नागपूर कारागृह महिलांचे अर्ज आलेले एकोणचाळीसशे त्रेपन्न अर्ज या ठिकाणी आलेले आहे मित्रांनो. तर आता हे लक्षात घ्या, ही रियालिटी मित्रांनो, ही जी माहिती आहे पूर्णपणे मित्रांनो रिसर्च करून आतापर्यंत किती विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे, तर ही तंतोतंत माहिती मित्रांनो लक्षात घ्या, ही तंतोतंत माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यानंतर पाहू शकतात की नागपूर कारागृह मित्रांनो लक्षात घ्या, नागपूर कारागृहासाठी पुरुषांचे अर्ज आलेले आहे तेरा हजार नऊशे सात. त्याच्यानंतर समोरचं एस आर पी एफ या ठिकाणी सोलापूर गट क्रमांक दहा अर्ज आलेले मित्रांनो एकोणतीसशे सत्तावन्न. त्याच्यानंतर वर्धाचा सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, एस पी वर्धा पोलीस भरती सहाशे बासष्ट. त्यानंतर मित्रांनो समोरचं पाहू शकता S R P F Amravati Amravati group क्रमांक नऊ अर्ज आलेले मित्रांनो आठ हजार एकशे अठ्ठ्याहत्तर. त्याच्यानंतर एस पी नंदुरबार एकोणचाळीसशे छत्तीस. त्याच्यानंतर मित्रांनो पाहू शकतात की या ठिकाणी बीड, मित्रांनो पाहू शकतात की बीड या ठिकाणी पंधराशे अठ्ठ्याहत्तर अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफ गट क्रमांक या ठिकाणी तेरा अर्ज आलेले आहे मित्रांनो. गडचिरोलीसाठी एकतीसशे या ठिकाणी मित्रांनो सत्तावन्न आणि यवतमाळसाठी आलेले चालक पंधराशे वीस अर्ज. त्यानंतर पुढचे पाहू शकतात मित्रांनो समोरचे ठाणे सिटी, ठाणे सिटीसाठी आलेले मित्रांनो या ठिकाणी महिलांचे अर्ज तेराशे पंचवीस. त्याच्यानंतर S R P F Gondia गट क्रमांक पंधरा अठ्ठावीसशे सत्तेचाळीस. त्याच्यानंतर सी पी मुंबई चालक या ठिकाणी आलेले मित्रांनो पुरुषांचे पंचवीस हजार तीनशे बारा. त्याच्यानंतर पाहू शकतात सी पी मुंबई महिला चालक अर्ज आलेले चोवीसशे त्र्याहत्तर. त्याच्यानंतर पुणे कारागृहासाठी पुरुषांचे अर्ज आलेले तेवीस हजार सातशे एकोणनव्वद. त्याच्यानंतर मुंबई पोलीस कारागृह भरती मित्रांनो चौतीस हजार एकशे एकोणतीस. त्याच्यानंतर सी पी मुंबई पोलीस भरती महिलांचे अर्ज किती आलेले मित्रांनो अठरा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव. तर बघा मित्रांनो हा आकडा किती पार गेलेला आहे, नुसते महिलांचे अर्ज आलेले अठरा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव. त्याच्यानंतर एस पी धाराशिव एक हजार एकाहत्तर. त्याच्यानंतर एस पी नांदेड पोलीस यासाठी आलेले छप्पनशे एकोणनव्वद अर्ज. जर आत्तापर्यंतचा आपण विचार केला मित्रांनो सगळ्यात कमी अर्ज धाराशिव, बघा लक्षात घ्या धाराशिव जे काही मित्रांनो एक हजार एकाहत्तर आणि त्याच्यानंतर तुमचं आलं वर्धा, तर धाराशिव आणि वर्धा याच ठिकाणी सगळ्यात कमी अर्ज आलेले आहे. मग बाकी सगळ्याच ठिकाणी प्रचंड अर्ज आलेले आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मेन म्हणजे जो घटक आहे तो म्हणजे सी पी मुंबई सगळ्यात जास्त रिक्त जागा इथे आहे. तर इथं आतापर्यंत अर्ज आलेल्याची संख्या मित्रांनो ऐंशी हजार प्लस आहे. किती? ऐंशी हजार प्लस. आता मित्रांनो ऐंशी ते ब्याऐंशी हजारच्या पुढे मित्रांनो हा आकडा महत्त्वाचा म्हणजे इथं रिक्त जागा जास्त आहे तर विद्यार्थी इथं अर्ज करताय. तर मित्रांनो सगळ्यात कमी घटक आणि सगळ्यात जास्त घटक मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ज्यांचा अर्ज भरायचा बाकी आहे त्यांनी मित्रांनो ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य वाटेल तिथं भरा आणि ज्यांचा भरलेला आहे त्यांनी तयारीवर जास्तीत जास्त ध्यान द्या. आता मी तुम्हाला सांगतो की मित्रांनो मराठा आरक्षणमुळे भरतीला स्थगिती भेटेल का? तर मित्रांनो ज्यावेळेस जरांगे पाटील साहेबांनी मित्रांनो समोरच्यांशी कॉन्टॅक्ट केला आपल्या शासनासोबत तर त्यावेळेस अशी माहिती समोर आली मित्रांनो की आरक्षणबाबत अजूनसुद्धा कुठलीही अपडेट नाही आहे मित्रांनो. म्हणजे अजूनपणे पूर्णपणे क्लिअर करण्यात आलेलं नाही आहे की पोलीस भरतीमध्ये मराठ्यांना आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे, ते फॉर्म यामधून भरू शकतात किंवा त्यामधून दहा टक्क्याचं आरक्षण, त्याबाबत कुठलीही माहिती समोर आलेली नाही आहे. त्याच्यामुळं काही या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थी व लोकांची मागणी होती की जोपर्यंत याबाबतीत खुलासा भेटत नाही शासनाकडून की मराठ्यांना दहा टक्के आरक्षण प्रमाणपत्र मिळेल म्हणून, तोपर्यंत भरतीला स्थगित करण्यात यावी, नाहीतर मग त्याची मुदत वाढवून द्यायला पाहिजेत.
तर याबाबत त्यांची मागणी मित्रांनो काही लोकांची शासनाला, तर याबाबत मित्रांनो मागणीच करण्यात आलेली आहे, अजून निर्णय झालेला नाही आहे. जसाही निर्णय होईल तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो यामध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे की कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहे, कुठं कमी आणि कुठं जास्त आलेलं आहे, तुम्हाला तयारी त्याच्यानुसार करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षण बाबतीत पण माहिती दिलेली आहे. जर मुदत वाढली तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर पण करा आणि समोरच्या अपडेटही सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.